काय वाण आहे
जालीपिनो, जालीपिनो.
ही मिरची? जाली पिनो. पाठीमागं मी दाखवला होता, एक व्हिडिओ टाकला होता बघा. आता ह्या मिरचीला 24 जुलैला मिरची लावलेली आहे. अशी मिरची अशा टाईप आता सध्या लागलेली आहे. आणि बघा, ही मिरच्याचा प्लॉट कसा आलेला आहे. सध्या मिरच्याचा प्लॉट एक नंबर आहे. आणखी वाढ आणि फुलं यांची सुरुवात झाली आता. आतापर्यंत फवारण्या किती झाल्या याच्या? आतापर्यंत तणनाशक एक आणि बाकी यांच्या फवारण्या चार झालेल्या आहेत आणि तणनाशक एक पाच. ही मिरची औषधासाठी वापरली जाते, औषध बनवलं जातं याच्यापासून. अशी बी वापरू शकतो आपण, पण औषधासाठी जास्त प्रमाणात जाते. झाडाची रंग हिरवागार, उंची झाडाची, फुटव्यांची संख्या एकदम आता सध्या बेस्ट आहे सध्या. इकडच्यापेक्षा थोडंसं तणनाशक आणि इकडं जरा अंतर कमी जास्त असल्यामुळं थोडं तणनाशक ह्याच्यावर उडून अधिक प्रमाणात गेल्यामुळं थोडा इकडला प्लॉट थोडा दबलेला आहे. इकडला प्लॉट दोन्ही पण एकच वेळेस लावलेले आहेत, परंतु थोडं तणनाशकमुळं ह्याच्यावर परिणाम झाला आहे. बघा, हे फुलं लागलेत आता, मिरची पण लागली ह्या ठिकाणी. खतं किती वेळेस घातलेत?
चौथी पाचवी वेळेस चालू आहे.
आता पाचवी वेळ, पाचव्यांदा खत घालायचं आहे. म्हणजे ड्रीपनं सोडलं जातं आहे खत ठिबकमध्ये. तरी सध्या त्याच्या हिशोबाने बरीच आहे मिरची, आणखी बराचसा कालावधी जाणार आहे. आता शिक फुलं लागणे आणि कुठंतरी मिरची झाली चालू आता. एक दोन एक दोन झाडाला दिसायला आहेत मिरच्या. हे बघा, अशी मिरची लागते याला.
हे इकडं थोडंसं तणनाशकाचं औषध मिरच्यांच्या हवेमुळं जास्त उडल्यामुळं थोडासा ह्या ठिकाणचा प्लॉट थोडा दबला आहे, परंतु ह्या ठिकाणचा बघा खालचा एक नंबरचा प्लॉट आहे.